कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट.
आंगणेवाडीच्या या यात्रोत्सवामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. अशाच एक प्रकारचा स्टॉल आहे, चिक्कू नावाचा हा स्टॉल आहे. अ, सर काय सांगाल, चिक्कू म्हणजे नेमकं काय? चिक्कू म्हटल्यावर एक फळ आपल्या डोळ्यासमोर होतं, हे काय आहे नेमकं?
नक्कीच नक्कीच. तर तुम्ही जसं म्हणले चिक्कू, ॲक्च्युली आम्ही चिपकू आहे. चिपकू हे आमची कंपनी जो आहे, चिपकू ब्रँड आहे. आम्ही पुण्यातून आलेलो आहे. आम्ही गेले आठ वर्षापासून काम करतोय. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे, त्याच्यानुसार आम्ही काही असे प्रोडक्ट डेव्हलप केले जे शेतकऱ्यांना विषारी औषधं वापरण्यापासून थांबवू शकतात. एक प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. हा आहे चिपकूचा मिनी सोलर ट्रॅप. हा सूर्यप्रकाशावर चार्ज होणारा असा ट्रॅप आहे जो एल ई डी लाईटवरती काम करतो. ह्याच्यामध्ये एल ई डी लाईट्स असतात. सूर्यप्रकाश आला की हे चार्जिंग होतं बॅटरीनी आणि ह्या लाईट्समुळं रात्रीचे किडे आकर्षित होतात. ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये ते पडतात आणि त्यात पकडले जातात. ह्याच्यामुळे तुमचा कीटकनाशकाचा खर्च जवळपास झिरो होऊन जातो. हे उत्पादन कमीत कमी तीन ते चार वर्ष तुम्ही असंच वापरू शकता. किंमत याची फक्त हजार रुपये असते. तर हा झाला एक प्रकार. दुसरा आमचा चिपकूचा स्टिकी ट्रॅप आहे. ह्याच्यामुळे आमचं नाव चिपकू आहे. ह्याच्यावरती असा चिकट गम असतो आणि ह्याच्या रंगामुळे किडे आकर्षित होतात. पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे असे किडे ह्याच्यावरती येऊन बसतात, त्याला चिटकतात. एकराला एकच पाकिट वापरायचं असतं. हे शंभर रुपयाला फक्त भेटतं. प्रदर्शनापुरतीच ही किंमत आहे. त्याच्यानंतर तिसरा असतो हा फळमाशीचा प्रकार. आपण कोकणामध्ये पाहिलं की बरेचसे शेतकरी आंबे फेकून देतात कारण ते सडलेले असतात. त्याच्यामध्ये येणारी जी पांढरी अळी असती तिची माशी पकडण्यासाठी हा ट्रॅप वापरला जातो. ह्या ट्रॅपच्या आतमध्ये गंधाची वडी असती जिला आपण फेरोमोन ल्यूर म्हणतो. ही झाली बॅक्टोसेरा डोर्सॅलिस नावाची ल्यूर. ह्या ल्यूरमुळं फळमाशी ह्याच्या आत जाते, आतमध्ये पकडली जाते. माशीला पकडल्यामुळे त्याचं पुढचं उत्पादन थांबतं. तसंच पोल्ट्रीमध्ये आपण माशांचा प्रॉब्लेम पाहतो. पोल्ट्रीच्या माशीसाठी ही चिपकूची दोरी आहे. ही दोरीवरती बांधावी लागते. येणाऱ्या माशा उडून त्याच्यावर बसतात, त्याला चिटकतात, त्याच्यामुळे माशीचं एक प्रमाण कमी होतं. अजून एक सांगतो मी, कोकणासाठी इथं नारळाचा एक आमचा ट्रॅप आहे, ह्याला बकेट ट्रॅप म्हणतात. ह्या बकेट ट्रॅपमध्ये सोंड्या भुंगा आणि गेंडा भुंगा असे दोन प्रकारचे भुंगे असतात. लाल रंगाचा सोंडवाला भुंगा सोंड्या भुंगा असतो आणि दुसरा गेंड्या भुंगा ज्याला गेंड्यासारखी सोंड असते, शिंग असतं. ह्यांना पकडण्यासाठी ह्याच्यामध्ये ती ल्यूर लावायची आहे आणि ह्याच्यात पाणी ओतून हा ट्रॅप असाच अडकवायचा आहे. असा अडकवल्यानंतर येणारा भुंगा ह्याच्या आतमध्ये येतो, आतमध्येच पडतो, जो परत उडून बाहेर नाही जाऊ शकत, त्याच्यामुळे तो त्याच्यातच ट्रॅप होतो. तर आता ही जी सगळी उत्पादनं आहेत आमची, ही बिनविषारी उत्पादनं आहेत. ह्यांना फक्त आपण आकर्षित करतो किड्यांना आणि पकडतो. महत्त्वाचा फायदा काय असतो की तुम्ही मित्रकिड्यांना मारत नाही. त्याच्यामध्ये मधमाशी झाले किंवा जे मित्रकिडे आहेत ते ह्याच्यामुळे बचाव होतात. विषारी औषधं मारल्यामुळे जो डेथ झोन आपण पाहतो तो डेथ झोन ह्याच्यामुळे होत नाही, कारण हे नैसर्गिक आकर्षण आहे, ज्याच्यामुळे नैसर्गिकरित्या किडे आकर्षित होतच राहतात कंटिन्युअस आणि पकडले जातात. ह्यांचं वापर जो असतो एकरी पाच ते सहा ट्रॅप वापरावे लागतात.
एकरी खर्च पाचशे ते सहाशे रुपये हा मॅक्सिमम असतो. तर शेतकऱ्यांनी, कोकणातल्या शेतकऱ्यांनी महत्त्वाचं म्हणजे आम्ही इथे येण्याचं कारण हेच होतं की लोकांना अवेअरनेस नाही आहे, ह्याची माहिती नाही आहे, अशा गोष्टी वापरल्या पाहिजेत. ह्या जर त्यांनी वापरल्या तर त्यांच्या शेतीचं उत्पन्न नक्कीच वाढेल. पण एवढा चांगला लाखमोलाचा आंबा जो तुम्ही पिकवता, जो फेकून देता कचऱ्यात, तो फेकायची गरज नाही पडणार. एक छोटंसं ह्याच्यामध्ये अजून एक चांगली गोष्ट सांगतो मी की ज्यावेळेस तुमची किडकी फळं तुम्ही फेकता, त्या किडक्या आंब्याच्या आतमध्ये डंक मारलेल्या आळीची पिल्लं असतात, म्हणजे आळ्या असतात. ते आळ्या म्हणजेच उद परत उत्पादन होऊन त्याची एक माशी बनणार आहे आणि ती माशी परत जाऊन प्रत्येक आंब्यावरती डंक मारणार आहे. तर ते जे आंबे असतात ना, त्यांना तुम्ही एक तर चांगल्या जाड पिशवीमध्ये पॅक बांधा प्लॅस्टिकच्या, किंवा खड्डा करून त्यात पुरा, त्याच्यावर विषारी औषध मारून तुम्ही त्याला गाडून टाकू शकता, ज्याच्यामुळं तुमचं किडींचं नियंत्रण जवळपास साठ टक्क्यापर्यंत झालेलं असतं. आणि त्यानंतर तुम्ही ट्रॅप वापरा, ज्याच्यामुळे तुमचा राहिलेल्या किडींचा सुद्धा बंदोबस्त होईल आणि तुमची शेती एकदम स्वस्त आणि कमी खर्चामध्ये होईल आणि बिनविषारी.
बरं, कंपनी कुठे आहे तुमची?
आमची कंपनी आळंदीमध्ये, पुण्यामध्ये आहे. आमचा कंपनीचं समजा तुम्हाला काही प्रोडक्ट मागवायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट नंबरवरती फोन करू शकता, नव्याण्णव बावीस तीन वेळा शून्य दोनशे तेवीस, किंवा तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉनवर गेलात, चिपकू सर्च केलं, तुम्हाला ऑटोमॅटिक सगळे प्रोडक्ट दिसतील, तुम्ही मागू शकता.
धन्यवाद सर, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल.
Yes sir.
तर कोणालाही चिपकूबद्दल काही माहिती जाणून घ्यायची असेल तर निश्चितच या स्टॉलला भेट द्या. राजेश हेदळकर सह मी चिन्मय घोगळे, कोकणशाही, आंगणेवाडी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो.